गोळा पहिलाच गोळा फेकायला येताना प्रॉपर तयारी नाही. भारत माता की. आता जाते हातभर पहिल्यांदा रिलॅक्स आली होती ना एकदम, आयुष जाईन म्हणून आता बाहेर फेकते. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी धीरज कुमार. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता भरती सुरू होणार आहे, सर्व तारीख आलेले आहे. तरीही विद्यार्थी मित्रांनो, आपण जो इव्हेंट आज बघणार आहोत तो आहे गोळा. या गोळ्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे चुका न करता आपल्याला पैकीच्या पैकी मार्क घेता येईल यावर आपण लक्षपूर्वक काम केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, खूप नवीन विद्यार्थी आहेत, खूप जणांचा गोळा फेकत असताना खूप जणांचा बारा गोळा जातो, बाराचा खूप जणांचा पंधरापर्यंत गोळा जात नाही आहे. त्यांनी काय केलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत. तसं बघितलंच आहे तुम्ही, आपले काही विद्यार्थी नेते आहेत त्यांचे सुद्धा गोळे तुम्ही इंस्टाग्रामवर बघितले आहेत. आता सध्या आपण ते पण गोळे बघूयात. थोडा काही बदल झाला, तुम्हाला काही याचा फायदा झाला तर नक्की घ्या विद्यार्थी मित्रांनो. असा पकडला या टाईपला आहे ना गोळा, कधी असा पकडला पाहिजे, इथं ठेवायचा गोळा. ठीक आहे, आता पकडला या पद्धतीने. ठीक आहे, वाकून इतकं लवकर इथून वाकू नये आणि इथूनच अलर्ट कर. समजून राहिलं तुला, झटकन अलर्ट कर, झटका दे अंगठा, ते फ्री माइंड स्पीड तू. आणि इथं काय राहिलं, थांबून गोळा फेकू राहिला. आला का लक्षात? इथून चालली तू, पण इथं काय राहिलं, थांबून गोळा फेकू. काय करायचं समजलं? इथून जेवढा स्पीड निघेल इथूनच पाय काढ, असं आहे. खाली खाली, सोड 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 सोड. विद्यार्थी मित्रांनो, बघितलं असेल पहिला गोळा कमी गेला. त्यानंतर ज्या काही गोळ्याच्या असतात तुमच्यासमोर मी स्टेप सांगितल्या, त्या स्टेपनुसार गोळा तुम्ही बघितला बाहेर गेला. विद्यार्थी मित्रांनो, शिकवत असताना जे काही तीन तुम्हाला चान्स मिळतात, पोलीस भरतीला गेल्यानंतर तीन चान्स मिळतात. तीन चान्स मिळाल्यानंतर आपल्याला पहिले जेव्हा गोळ्या फेकायला चालू तर शरीर आपलं जे काही आहे, आपली जे तिथं गोळ्याच्या अगोदर आपण बॉडी गरम करत नाही आणि त्यानंतर गोळा फेकल्यानंतर एकदम आपल्याला माहीत पडून जाते गोळा आपला कमी पडला, कारण पूर्ण फोर्सनं आपण गोळा फेकत नाही. पहिले दोन इव्हेंट मारून गेल्यानंतर शरीर थोडं थकल्यासारखं होते, मग आपल्याला एकदम अलर्ट होऊन जाते का बाबा आपला गोळा कमी पडला तर आपला स्पीडनं फेकायचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा पहिला गोळा आपण फेकतो तेव्हाच आपण पहिलेच पूर्ण शक्ती, पूर्ण ताकद, पूर्ण शंभर टक्के शक्ती फोर्स लावून आपल्याला बाहेर गोळा गेला पाहिजे एवढी ताकद लावायची आहे. त्याचप्रकारे तुम्ही आता बघितलं पहिला गोळा गेला नाही, त्यानंतर मी समजून सांगितलं, त्याच्यानंतर कशा प्रकारच्या चुका झाल्या त्या तुमच्यासमोर बघितल्या आणि तो गोळा सुद्धा बाहेर गेला. सोड या टाईपमध्ये आपले इथून एक वेळा निघाली, हे निघाली तू इथून, हे दिसत नाही, हे इथं आल्यानंतर थांबू राहिले, काहीच नाही. बघा इथून आले का त्या पायासोबतच काढायचा ठीक आहे, लवकर बघ कसं आहे तुझी आहे पहिली भरती, बरोबर आहे. आणि पहिली भरती असल्याच्याने तुझा गोळा चालला, कधी कधी आउट ऑफ जातो, कधी कधी कमी जातो, कधी कधी आउट ऑफ जातो. त्याच्याच्यानं तुला मी सांगू राहिलो का इथून झटका देऊन बाहेर जे काही तुझा गोळा फेकण्याची जे शंभर टक्के देण्याची ताकद आहे तू कधी कधी देतो, कधी कधी देतो, कारण तू भरती मारली नाही. आणि काही जणांनी भरती मारल्या राहते तर भरती मारल्याच्याने काय होते की त्याला एक एखाद्या वेळेस थोडंसं यानं कटलं एक जिद्द राहते मला, दुसऱ्यांदा भरती मारल्याने गेल्यानंतर त्याच्या चुका केल्या नाही पाहिजे, काही करून आपल्याला लागायचं. पण आपण कसं आहे की भरती मारलीच नाही किंवा भरतीला आपण गेलोच नाही, त्याच्याच्यानं तो जो एक जिद्दीपणाचा एक स्वभाव असतो किंवा हट्टीपणाचा स्वभाव असतो का नाही बा मागच्या वेळेस आपण थोड्यानं कटलो यानं बिलकुल रिस्क घ्यायची नाही, ते येण्यासाठी आपल्याला थोडासा काय जाते प्रॉब्लेम, कारण तिन्ही इव्हेंट आपल्याला टाईट ठेवावं लागतं. आता तुझे दोन इव्हेंट टाईट, परंतु या इव्हेंटला लावण्यासाठी तशी जिद्द, असं समज काय शेवटचीच भरती आहे, याच्यानंतर मला चान्सच नाही आहे. अलग अलग हे आर या पार या हिशोबानं जर फेकशील तरच तो गोळा अलग अलग सोड पटकन, सोड पटकन. अशा वेळेस काय करायचं, दोन गोळे समजा गेले नाही, आता पहिलाही कमी गेला दुसराही कमी गेला, अशा वेळेस शांत व्हायचं, एकदम गडबड नाही करायचं. आणि शांत म्हणजे उभं नाही राहायचं तिथं, थोडंसं या उजव्या हातात नाही उचलायचं, डाव्या हातात उचलायचं, थोडंसं पूर्ण दम वगैरे थोडं सायलेंट व्हायचं. आता तिसरा चान्स आहे, शेवटचा चान्स आहे, एकदम गडबड नाही व्हायचं, जाते आपलं, आपल्याला माहीत राहते. ह्या डाव्या हातानं गोळा घेऊन ये, त्यानंतर मग जेव्हा फेकायचा थोडं शांत होऊन फेका, असं म्हणते का हाताच्या हातात थोडं शांत व्हायचं, गडबड नाही व्हायचं. आलं कमी आलं, थोडं पूर्ण जेवढी खाली वाजते तेवढी ह्या याच्यामधून या कमरेतून खाली नाही वाकायचं, अलग अलग असं नाही वाकायचं, हे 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 थाईज पूर्ण प्रॉपर याच्यामध्ये स्प्रिंग सारखं काम होतं, हे लक्षात ठेवा. अलग अलग हे पूर्ण असं वाकायचं, जेवढं दूर फेकायचं तेवढं, आणि शेवटी मग हे करायचं, ठीक आहे, पूर्ण खाली आणि झटका दे, रेडी खाली सोड पटकन.
पहिला इव्हेंट आपला हातभर बाहेर गोळा जाते ना, किती हलक्यात घेता तुम्ही. आल्यावर पहिलाच गोळा फेकला एकदम हलक्यात, हम्म. नाही भेटले ना तर मागच्या भरतीच्या मागच्या वेळेस आता भेटले म्हणून ठीक आहे तुम्हाला तीन चान्स. आलं का लक्षात? म्हणजे तीन पैकी तुम्हाला खाली ठेव गोळा, याच्यात नाही ठेवायचा, बाजूला ठेव. मेन आता असं असतं की लक्षात फाऊल झाला, दोन चान्स होते पहिले, मग तीन झाले, मग त्याच्यामध्ये कसं होतं की तीन चान्स झाला, फाऊल झाला, विषय खतम. आलं लक्षात? की जे आउट ऑफ जरी फेकला का तो फाऊल झाला तो पकडलेच नाही. पण आता कसं आहे, तीन चान्स झाले, तीन चान्समध्ये एक तुला एक आपल्याला बेनिफिट भेटला का त्याच्यापैकी एक चांगला आहे, जो जास्त भेटन त्याला काउंटिंग करून आपल्याला भेटू राहिलं, म्हणजे एक आपला बेस्ट बेनिफिट चांगला आहे. पण चांगला आहे म्हणून मग काय असा हलकाच फेकायचा का आपण? जाणारा गोळा आपण बारावर फेकायला सांग. फेकत असताना तेवढाच रागात आणि आपल्या फेकण्याच्या दृष्टिकोनामध्ये एकदम फास्ट माइंडमध्ये असताना आपण तो गोळा फेकायचा. हे असं एकदम आलं असं हलकं. दुसरा गोळा फेक पूर्ण ताकद आपल्या घरची परिस्थिती डोळ्यासमोर ठेवून जे जेवढे वर्षभर आपण मेहनत करू ते तर ठेव. गेला फाऊल तर काय करशील, काम नाही धंदा नाही. चला ना पूर्ण लाव खाली वाक फास्ट बघ खाली पूर्ण असा चल इकडे. गोळा पहिलाच गोळा फेकायला येताना प्रॉपर तयारी नाही. काय रे माता की आता जाते हातभर पहिल्यांदा रिलॅक्स आली होती ना एकदम, आयुष जाईन म्हणून आता बाहेर फेकते. याच्यामध्ये तुम्ही मला पहिले सांगितलं का पहिलाच गोळा जाईल या दृष्टिकोनाने, आलं का लक्षात? पहिलाच गोळा गेला पाहिजे या दृष्टिकोनाने पाहिजे. ठीक आहे.